Hello guys, welcome welcome back to my channel Shaurya and Mumma. तर तुम्ही विचार करत असाल हे कुठं चाललं आहे, तर आम्ही चाललो होतो शौर्यच्या स्कूलच्या प्रोग्रॅममध्ये. बाहेर एवढी गर्दी होती की आम्ही रिक्षाची वाट पाहत बसलो, रिक्षा पण लवकर मिळत नव्हती आणि शौर्य पण खूप उत्सुक होता ऑटोमध्ये बसण्यासाठी. फायनली रिक्षा आम्हाला मिळाली. मग रिक्षामध्ये बसून आम्ही चाललो. शौर्य खूप खुश होता. सो बसून मग निघालो आम्ही. कधी येणार कधी येणार शौर्य विचारत होता, कधी येणार आपलं हॉल. फायनली मग फॉ हॉलमध्ये आम्ही पोहोचलो. तिथून निघालो. छान असं मस्त लाईटिंग वगैरे केलेली होती, छान अशी मस्त. आणि मग तिथं थांबून आम्हाला तिथं लहान लाईनीमध्ये थांबायचं होतं. लहान मुलांसाठी छोटंसं गिफ्ट होतं त्यांच्याकडनं, तर त्यासाठी आम्ही लाईन थांबलो होतो. मग त्यानंतर लाईनीमध्ये थांबल्यानंतर शौर्यसोबत ते किट घेतलं आणि पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर मग शौर्य त्रास देत होता खूप, कधी जायचं कधी जायचं.
पुढे चल चल चल, इकडे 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 जायचं इकडे.
आम्ही काही त्याचं लक्ष देतच नव्हतो.
सगळ्यांचं गाणं पाठ आहे.
मग निघालो हळूच. मग आम्ही तिकडनं किट वगैरे घेतलं आणि ग्राउंडकडे निघालो. ग्राउंडकडे निघालो, छान अशी म्युझिक चालू होती.
मुलांना सुद्धा गाणं म्हणायचं हं?
शौर्यला म्हटलं मी डान्स करतो, शौर्य काही डान्स करत नव्हता.
वा, मस्त आहे, आपल्याला माहितच नव्हतं. बघा, मुलांमुळे आपल्याला पण माहित झालं गाणं.
इकडे लक्ष द्यायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही.
अरे वा वा, टेन्शन घ्यायचं नाही, बिनधास्त डान्स करायचा.
नाही, वाईब करत राहायचे आणि सोबत म्हणायचं
हो, मस्त.
घर के अंदर प्रसन्न.
लहान मुलांचा डान्स झाल्यानंतर पॅरेंट्सचा एक गेम होता, त्यामध्ये गाणे म्युझिक चालू होती आणि आम्हाला ते म्युझिक ओळखायचं होतं. सो माझ्या बहिणीने आणि मी एक गाणं म्हटलं.
मीठी बातें बोलकर चुरा ले गया.
टाळ्या वाजवत आपण.
सोल्जर सोल्जर मीठी बातें बोलकर दिल तो चुरा ले गया. सोल्जर सोल्जर मीठी बातें बोलकर दिल तो चुरा ले गया.
आपले पार्टनर कुठे बघा, कोणी चोरून नेले बघा. धन्यवाद, टाळ्या वाजवा. ते गाणंच पाठ आहे. माहिती नाही आपल्याला तो गाणं. अरे वा, आपली मुलं ऍडव्हान्स आहेत.
खेळून झाल्यानंतर मग आम्ही जेवणासाठी लाईनीत थांबलो. खूप गर्दी होती जेवणासाठी. अर्धा तास आम्हाला जेवणासाठी जेवणाच्या लाईनीतच थांबून वेळ लागला जरा. फायनली जेवायला बसलो, जेवण केलं आणि जेवण करून मग शौर्य खूप कंटाळला होता, कधी घरी जायचं बोलत होता. मग जेवण करून आम्ही घरी निघालो. मस्ती केली, खूप मजा आली, खूप लहान मुलांचं मनोरंजन झालं. त्यानंतर आम्ही घरी निघालो. गिफ्ट दिलेलं किट काही शौर्य सोडतच नव्हता, कोणालाही देतही नव्हता. सगळ्यांशी गप्पा मारल्या, खूप मजा मस्ती केली. त्यानंतर मग घरी निघालो. शौर्यला तहान लागली म्हणून दीदीने पाणी आणून दिलं.
पाणी पिऊन झाल्यानंतर मग आम्ही निघालो. त्यानंतर मध्ये मध्ये थांबत थांबत आम्ही घरी जात होतो. बाहेर गेल्यानंतर खूपच उशीर झाला होता, त्याच्यामुळे ऑटो मिळेल की नाही याची गॅरंटीच नव्हती. जरा थोडा टाईमपास करत करत सगळ्याजणी चाललो होतो. ताईच्या सगळ्या फ्रेंड्स माझ्या फ्रेंड्स झाल्या होत्या. खूप छान गप्पा मारत होतो. वेळ कसा गेला कळालंच नाही. त्यानंतर मग निघालो घरी. शौर्य आणि दीदी, परी दीदी खूप आवडते त्याला. परी दीदी म्हणजे माझ्या मोठ्या ताईची दोन नंबरची मुलगी. त्यानंतर ताईच्या फ्रेंड्स, त्या आम्ही सोबतच सगळे घरी निघालो. आणि जाता जाता मग म्हटलं एक छोटासा ब्लॉग काढावा म्हणून तुमच्या तुम्हाला शेअर करण्यासाठी ब्लॉग केला. ही एक ताईची फ्रेंड राधाताई, ही सुद्धा इंस्टाग्रा यूट्यूब ब्लॉग करते आणि खूप छान फ्रेम मैत्री झाली आमच्या दोघींची. खूप छान बोलतो आम्ही आणि अशीच मस्ती केली आणि आम्ही निघालो घरी. घरी जाता जाता वाट पाहत बसलो, ऑटो काही मिळत नव्हती. सगळी लहान मुलं होती सोबत, म्हणून आम्ही चालत चालत घरी निघालो होतो.
रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत. आम्ही आता वॉकिंग करतोय.
आम्ही चालत चालत
जेवण टम्म पोट भरलेलं आहे.
खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे म्हटलं लहान चालत बघा कसा
चालत चालत घरी चाललेलो आहे. खूपच पोट भरलेलं आहे.
जेवण न करता आमचं वॉकिंग चाललंय. काय करायचं आता?
काय करायचं आता?
आता तुम्ही सांगा.
शतपावली करा, पोटातला जिरवतोय.
असं सगळ्यांचे पोट टप्प भरलेले आहेत. काय सांगू आता तुम्हाला.
म्हणून जिरवायचं म्हणून चालत चाललोय.
मागचे तर मागच्यांना तर लय जोर आलेला आहे चालायचा. छान येतोय ना हाय गाईज, हाय हाय.
हो, चांगलं आहे. हम्म. Shaurya and Mumma channel
Like करा, शेअर करा. तुमचा मराठी माणूस असंच पुढे जाऊ द्या.
सबस्क्राईब करा.
मराठी माणसाला तुमचा सपोर्ट राहू द्या.
हा, धन्यवाद, बाय.
धन्यवाद.
चालून चालून दमलून फायनली घरी पोहोचलो. पोहोचल्यानंतर शौर्याचं पहिलं खेळणं सुरू. सगळं किटमधलं सगळं बाहेर काढून तो त्याच्याशी खेळत बसला. सो चला, कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. भेटूया पुन्हा. बाय, गुड नाईट, शुभरात्री.